नमस्कार. Seva Samajik Vikas Sanstha या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आपली Microsoft Office Word ही सिरीज चालू आहे, त्यामधील सिक्स्थ पार्ट आपण आज बघणार आहोत. याचे मागील पार्ट जर तुम्ही बघितले नसतील तर ते ह्याच यूट्यूब चॅनलवरती computerawareness या प्लेलिस्टमध्ये अवेलेबल आहेत, ते तुम्ही तिथे जाऊन रेफर करू शकता. या पार्टमध्ये आपण ड्रॉ आणि डिझाईन टॅबमधले फीचर्स कशा पद्धतीने आपल्या डॉक्युमेंटमध्ये वापरू शकतो ते बघणार आहोत. तर त्यासाठी आपण आपलं Microsoft Office Word application open करूया. इथे word डॉक्युमेंट ओपन झालेला आहे. इन्सर्ट टॅबच्या बाजूला तुम्हाला ड्रॉ टॅब आणि त्याच्याच बाजूला डिझाईन टॅब दिसतील. हे दोन्ही टॅब फक्त न्यू व्हर्जनमध्येच अवेलेबल आहेत. टू थाउजंड नाईन आणि त्याच्या आधीच्या व्हर्जनमध्ये हे तुम्हाला अवेलेबल नाही आहेत. तर ड्रॉ टॅबपासून आपण सुरुवात करूया. त्यामध्ये फर्स्ट ग्रुप आहे ड्रॉइंग टूल्स. ड्रॉइंग टूल्समध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे पेन्स आहेत, त्याची साईज वेगळी आहे आणि त्याचसोबत हायलायटर, इरेझर अशा पद्धतीचे टूल्स आहेत. जर तुम्ही word डॉक्युमेंटचा टीचिंगसाठी किंवा ऑनलाईन व्हिडिओज बनवण्यासाठी वापर करत असाल तर तुम्हाला ड्रॉ ही टॅब खूप युजफुल पडेल. तर आपण सुरुवात करूया. फर्स्ट आहे पेन. या पेनखाली तुम्हाला एक ड्रॉपडाऊन दिलेला आहे, त्यामध्ये तुम्ही त्याची थिकनेस चेंज करू शकता, त्यासोबत कलरसुद्धा चेंज करू शकता. कर्सर ड्रॅग केल्यावर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या word डॉक्युमेंटमध्ये लिहू शकता किंवा ड्रॉ करू शकता. कर्सरने जसं तुम्ही लिहत जाल तसं ते इथे अप्लाय झालेलं दिसेल. नेक्स्ट तुम्हाला त्याच्या बाजूला अजून एक पेन दिलेले आहे, त्याचीसुद्धा थिकनेस तुम्ही चेंज करू शकता आणि कलरसुद्धा तुम्ही चेंज करू शकता. त्या बाजूला तुम्हाला हायलायटर दिलेला आहे. जर तुमच्याकडे नोट्स असतील आणि त्यामधले इम्पॉर्टंट पॉईंट्स तुम्हाला हायलाईट करायचे असतील तर ह्या हायलायटरचा तुम्ही वापर करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही हायलायटरची थिकनेस इथे बघू शकता. त्याचबरोबर तुम्हाला कोणता पार्ट इरेज करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला इथे इरेजर हा ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही अशा पद्धतीने इरेज करू शकता. जर डॉक्युमेंटमधला तुम्हाला दोन तीन पार्ट इरेज करायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला इथे सिलेक्शन हा ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला जेवढा पार्ट इरेज करायचा आहे त्याला सिलेक्ट करून डिलीट हा ऑप्शन दाबल्यावरती तो तुमचा पार्ट इरेज झालेला दिसेल. नेक्स्ट ग्रुप आहे स्टेन्सिल. स्टेन्सिलमध्ये तुम्हाला एक रुलर दिलेली आहे, त्या रुलरच्या सहाय्याने तुम्ही इथे ॲक्युरेट स्ट्रेट लाईन ड्रॉ करू शकता. त्यासाठी मी इथे एक पेन घेत आहे, त्याचा हा तुम्हाला पॉइंटर दिसतोय, तो पॉइंटर तुम्ही यूज केल्यावर अशा पद्धतीने तुम्ही स्ट्रेट लाईन काढू शकता. जर तुमचा पॉइंटर वेगळ्या दिशेने जात असेल तरीसुद्धा रुलरच्या हेल्पने तुमची ही लाईन स्ट्रेटच आलेली दिसेल.
अशा पद्धतीने ती तुमची लाईन प्रॉपरली स्ट्रेट येते आहे. नेक्स्ट त्यामध्ये दिलेला आहे एडिट. एडिटमध्ये तुम्हाला फॉर्मॅट बॅकग्राऊंड अशा पद्धतीचा एक ऑप्शन आहे. तुमच्या नोटबुकमध्ये जसे लाईन्स ड्रॉ केलेले असतात त्याच फॉर्मॅटमध्ये तुम्ही इथे ते यूज करू शकता किंवा ग्रीड लाईनसुद्धा तुम्ही यूज करू शकता. त्यासाठी पहिल्यांदा मी इथे जे लाईन्स ड्रॉ केलेले आहेत ते इरेज करते. फॉर्मॅट बॅकग्राऊंड ह्याच्यावरती क्लिक करून जे तुम्हाला ग्रीड किंवा रूल्ड घ्यायचे आहेत त्याच्यावरती क्लिक केल्यावर अशा पद्धतीने ते तुम्ही त्याला अप्लाय करू शकता. त्या बाजूला दिलेला आहे कन्वर्ट. कन्वर्टमध्ये दोन ऑप्शन्स आहेत, इंक टू शेप आणि दुसरा आहे ink to math. Ink to shape म्हणजे काय, इथे आपल्याला पॉइंटरमध्ये दिसत आहे पेन. त्या पेनचा वापर करून अशा पद्धतीने आपण लिहू शकतो. हे तुम्हाला इथे कर्सरने लिहिणे थोडं डिफिकल्ट जाईल, त्यासाठी तुम्हाला एक डिव्हाइस येतो पेन टॅब नावाचा. त्याला तुम्ही पी सीला किंवा लॅपटॉपला अटॅच केल्यावरती तुम्ही त्याच्यावरून इझिली ड्रॉ किंवा लिहू शकता. इथे आपल्याला पॉइंटर दिसत आहे. या पॉइंटरच्या ऐवजी आपल्याला कर्सर हवा असेल टाईप करण्यासाठी तर त्यासाठी इंक टू शेप या ऑप्शनवरती क्लिक केल्यावर तुमचा इथे कर्सर अप्लाय झालेला दिसेल. नेक्स्ट आहे ink to math. Ink to मॅथमध्ये तुम्हाला अशा पद्धतीचं एक मॅथ इनपुट कंट्रोल येतं, त्यावरती तुम्ही तुमचे इक्वेशन्स लिहू शकता. ते सुद्धा तुम्ही तुमच्या कर्सरने किंवा पेन टॅबने लिहू शकता. Two square plus two square आणि इथे इन्सर्ट केल्यावर ते तुमच्या word डॉक्युमेंटला ॲड झालेलं दिसेल. जसं आपण इक्वेशन हा ऑप्शन यूज करत होतो आणि त्यामधून आपले इक्वेशन्स क्रिएट करत होतो, तशाच पद्धतीने तुम्ही ते लिहून किंवा ड्रॉ करून सुद्धा वापरू शकता. त्यानंतर नेक्स्ट ग्रुप तुम्हाला दिलेला आहे इन्सर्ट. इन्सर्टमध्ये ड्रॉइंग कॅनव्हास असा ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला एक कॅनव्हास येईल, त्याचासुद्धा तुम्ही word डॉक्युमेंटमध्ये यूज करू शकता. त्याची साईज तुम्ही अशा पद्धतीने ड्रॅग करून कमी करू शकता, त्यासोबत वाढवू सुद्धा शकता. नेक्स्ट ग्रुप आहे रिप्ले. रिप्लेमध्ये ऑप्शन आहे इंक रिप्ले, म्हणजे आपण पेनचा वापर करून जेवढं काही इथे टाईप केलेलं आहे किंवा ड्रॉ केलेला आहे त्याचा तुम्ही रिप्ले यावरती क्लिक करून बघू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला रिप्ले दिसतो, तो परत एकदा तुम्ही प्ले सुद्धा करू शकता आणि नको असेल तर ह्या क्रॉसवरती क्लिक करून तुम्ही तो क्लोज करू शकता. त्यानंतर नेक्स्ट ऑप्शन तुम्हाला दिलेला आहे हेल्प. हेल्पमध्ये इंक हेल्प याचा वापर करून तुम्ही डिफॉल्ट हेल्प यूज करू शकता.
त्यानंतर आपण नेक्स्ट टॅब बघत आहोत, ती आहे डिझाईन. डिझाईन टॅबमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे फॉर्मॅटिंग तुम्हाला दिले आहेत, ते तुम्ही word डॉक्युमेंटमध्ये यूज करू शकता. त्याच्यामध्ये थीम्स दिलेले आहेत, त्याचबरोबर डॉक्युमेंटचे फॉर्मॅट्स दिलेले आहेत, कलर्स दिलेले आहेत, फॉन्ट्स आणि तुम्हाला पेज बॅकग्राऊंड अशा पद्धतीचे ग्रुप आहेत. तर त्यासाठी आपण इथे एक रँडम पॅराग्राफ घेत आहोत. हा इथे पॅराग्राफ मी घेतलेला आहे. त्याची तुम्हाला जर थीम चेंज करायची असेल तर त्यासाठी थीम ह्या ऑप्शनवरती क्लिक करून त्याच्याखाली एक ड्रॉपडाऊन दिलेला आहे. त्यामधले वेगवेगळ्या थीम्सवर जसे तुम्ही सिलेक्ट कराल तशी तुम्हाला इथे टेक्स्टमधली फॉन्ट चेंज झालेली दिसेल. त्यापैकी तुम्हाला जी सुटेबल वाटेल त्यावरती क्लिक करून ती तुम्ही अप्लाय करू शकता. नेक्स्ट तुम्हाला दिलेलं आहे डॉक्युमेंट फॉर्मॅटिंग. यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे फॉर्मॅट्स आहेत, ते तुम्ही तुमच्या टेक्स्टला यूज करू शकता. ते यूज कसे करायचे, जेव्हा तुम्ही इथल्या कोणत्याही फॉर्मॅटिंगवरती क्लिक कराल ते तुमच्या होम टॅबमध्ये इथे स्टाईल्समध्ये ॲड झालेले दिसतील. त्यावरती क्लिक केल्यावर ते तुमचे तुमच्या word डॉक्युमेंटला ॲड झालेले दिसतील. नेक्स्ट डिझाईनमध्ये तुम्हाला दिलेला आहे कलर. आता इथे कलर पॅलेट तुम्हाला दिलेला आहे, अशा पद्धतीचे कलर्स आहेत. होम टॅबमध्ये तुम्हाला इथे हा ऑप्शन दिलेला आहे फॉन्ट कलर. त्यामध्ये सध्या तरी हे तुम्हाला कलर पॅलेट दिसत आहे. जेव्हा तुम्ही डिझाईन ऑप्शनमधून कलर पॅलेटमध्ये जाऊन वेगळे कलर पॅलेट चूज कराल, जसं की मी इथे ग्रीन येल्लो यावरती क्लिक करून ते सिलेक्ट केलं आहे, तर होम टॅबमध्ये तुम्हाला इथे ते कलर पॅलेट ॲड झालेलं दिसेल. अशा पद्धतीने तुम्ही इथे कलर पॅलेट चेंज करू शकता. नेक्स्ट ऑप्शन तुम्हाला फॉन्टचा दिलेला आहे. वेगवेगळे फॉन्ट्सचे स्टाईल्स तुम्हाला दिलेले आहेत, ते तुम्ही तुमच्या wordला ॲड करू शकता. त्यानंतर पॅराग्राफ स्पेसिंग असा एक ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करून वेगवेगळे पॅराग्राफचे बिल्ट इन तुम्हाला स्ट्रक्चर्स दिलेले आहेत, ते तुम्ही यूज करू शकता. कॉम्पॅक्ट घेऊ शकता, रिलॅक्स्डवाला यूज करू शकता किंवा डबल. त्याच्यावरती क्लिक केल्यावर ते तुमच्या डॉक्युमेंटला अप्लाय झालेलं दिसेल. नेक्स्ट आहे इफेक्ट. इफेक्टसुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे दिलेले आहेत. जो तुम्हाला सुटेबल वाटेल तो तुम्ही तुमच्या डॉक्युमेंटला ॲड करू शकता. त्यानंतर सेट ॲज डिफॉल्ट. आता तुम्ही डिझाईन या ऑप्शनमध्ये काय काय चेंजेस केलेले आहेत, थीम चेंज केली, त्यासोबत इथला फॉर्मॅटिंग चेंज केला, कलर पॅलेट चेंज केलं. तेच तुम्हाला होम टॅबमध्ये डिफॉल्टमध्ये सेट करायचं असेल तर त्यासाठी या ऑप्शनवरती क्लिक केल्यावर ते तुमच्या डिफॉल्टमध्ये सेट होईल.
डिझाईनमधला लास्ट ग्रुप आहे पेज बॅकग्राऊंड. आता पेज बॅकग्राऊंड हा तुमचा खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे, तो आपण आता बघूयात. त्यामध्ये फर्स्ट पार्ट तुम्हाला दिलेला आहे वॉटरमार्क. जर तुमचा डॉक्युमेंट हा कॉन्फिडेन्शियल असेल किंवा त्याची डुप्लिकसी होऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तर त्यासाठी तुम्ही वॉटरमार्क हा ऑप्शन यूज करू शकता. त्यावरती क्लिक करून तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे बिल्ट इन वॉटरमार्क्स आहेत. Do not copy, confidential अशा पद्धतीचे यूज करू शकता. त्यावरती क्लिक करून तुमच्या डॉक्युमेंटच्या बॅकग्राऊंडला एक तुम्हाला वॉटरमार्क ॲड झालेला दिसेल. ते जर तुम्हाला कस्टमाइज करायचं असेल तर त्यासाठी वॉटरमार्क यावरती क्लिक करून तुम्हाला इथे कस्टम वॉटरमार्क असं ऑप्शन आहे. त्यावरती क्लिक केल्यावर टेक्स्ट वॉटरमार्क ह्याच्यावरती तुम्ही टेक्स्ट टाईप करू शकता, जो तुम्हाला वॉटरमार्क म्हणून अप्लाय करायचा आहे. आणि अप्लायवरती क्लिक केल्यावर तो अशा पद्धतीने डॉक्युमेंटला ॲड झालेला दिसेल. त्याच्याऐवजी जर तुम्हाला कोणता इमेज वॉटरमार्कला ॲड करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला ड्रॉपडाऊनमध्ये क्लिक करायचं आहे, कस्टम वॉटरमार्क आणि इथे पिक्चर वॉटरमार्कवरती सिलेक्ट करून सिलेक्ट पिक्चर करायचं आहे. तुमच्या पी सीमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये जो पिक्चर तुम्ही सेव्ह केलेला असेल तो तुम्ही इथून ॲड करू शकता. त्यावरती इन्सर्ट करून अप्लाय केल्यावर तो तुमच्या डॉक्युमेंटला बॅकग्राऊंडला अप्लाय झालेला दिसेल. त्यानंतर नेक्स्ट ऑप्शन तुम्हाला दिलेला आहे पेज कलर. तुम्ही तुमच्या डॉक्युमेंटला बॅकग्राऊंडला वेगवेगळे कलरसुद्धा देऊ शकता. इथून तुम्ही ड्रॉपडाऊनमध्ये जो तुम्हाला कलर सुटेबल वाटेल त्याच्यावरती क्लिक करून तो तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर लास्ट ऑप्शन आहे पेज बॉर्डर. पेज बॉर्डरचा वापर करून तुम्ही डॉक्युमेंटला पेज बॉर्डर देऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला स्टाईल्स दिलेले आहेत. बॉक्स बॉर्डर तुम्ही अप्लाय करू शकता. शॅडो बॉर्डर आहे, त्यावरती क्लिक करून त्याचे सुद्धा तुम्हाला स्टाईल्स दिलेले आहेत. ज्यावरती क्लिक केल्यावर तुम्ही ओके असे दाबल्यावरती तुमच्या पेजला, डॉक्युमेंटमध्ये जेवढे पेजेस असतील त्या सगळ्या पेजेसला तुम्हाला अशा पद्धतीने बॉर्डर ॲड झालेली दिसेल. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण ड्रॉ आणि डिझाईन हे दोन्ही टॅब पूर्णपणे अप्लाय करून बघितलेले आहेत की ते कशा पद्धतीने वर्क करतात. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पुढचे टॅब्स बघणार आहोत. त्यासाठी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.